मनमोहन सिंग यांचे बॉडीगार्ड असीम त्यांचा एक किस्सा सांगताना म्हणतात की मनमोहन सिंग यांच्याकडे फक्त एकच गाडी होती, ती म्हणजे मारुती 800. पण मनमोहन सिंग तर PM होते, म्हणून PM यांना काळी BMW ही गाडी असते. जेव्हा पण ते BMW मधून ट्रॅव्हल करत असत तेव्हा ते आपल्या बॉडीगार्ड असीम याला सांगत असत की मला या गाडीतून बिलकुल आवडत नाही. तेव्हा असीम सांगत की ही गाडी तुमच्या सेफ्टीसाठी आहे, म्हणून तुम्हाला हीच वापरावी लागेल. जेव्हा देशावर 1991चं आर्थिक संकट आलं, देश पूर्णपणे बर्बाद होण्याच्या कगारावर होता आणि देशाकडे फक्त 15 दिवसाचे पैसे बाकी होते. तेव्हा आपले PM होते PV Narasimha Rao. तेव्हा PV Narasimha Rao Manmohan Singh यांना बोलले की आता कसं का होईना ह्या देशाला तुलाच वाचवायचंय. आणि मनमोहन सिंग यांनी हा शब्द पाळला सुद्धा. आपले आत्ताचे PM Narendra Modi हे काँग्रेसला कितीही टार्गेट करत असतील, पण पर्सनली मनमोहन सिंग यांना कधीच टार्गेट करत नाही, कारण त्यांना माहिती की देशासाठी मनमोहन सिंग यांनी काय केलंय. जेव्हा 2014मध्ये नरेंद्र मोदी हे PM झाले तेव्हा मनमोहन सिंग मोदी यांना बोलले की मी देशाला अशा स्थितीतून बाहेर काढलंय जेव्हा देश पूर्णपणे बर्बाद झालेला होता आणि मी तुमच्याकडूनही अशीच अपेक्षा करतो की तुम्ही देशासाठी सर्वस्व अर्पण कराल.